वैदू समाज आपल्या न्याय हक्काच्या मागणीसाठी पाथर्डी तालुक्यातील मढी येथे कानिफनाथ तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी 31 मार्च रोजी परिवर्तन मेळाव्याचे आयोजन केले आहे. या मेळाव्यास महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणावरून वैदू बांधव उपस्थित राहून संघटित होणार आहे. संसदेच्या आगामी अधिवेशनात राज्य आणि केंद्राने वैदू समाजाच्या विशेष मागण्यांच्या अंमलबजावणीसाठी वटहुकूम काढावा, तसेच इतर मागण्यांसंदर्भात निर्णय होऊन जिल्हा आणि तालुका पातळीवरील आंदोलनाची दिशा ठरवली जाणार असल्याने परिवर्तन मेळावा यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व संघटनेतील कार्यकर्ते आणि समाज बांधवांनी उपस्थित राहावे, असे आवाहन मढी मेळावा नियोजन समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष लेखक बाबा चव्हाण यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेसाठी महाराष्ट्र कार्याध्यक्ष नारायण शिंदे, पत्रकार नागेश शिंदे, खजिनदार राहुल शिंदे, अध्यक्ष संजय लोखंडे, संजय धनगर, ताया अण्णा आदी उपस्थित होते.
माझं नाव नागेश शिंदे. 31 तारखेला 31 मार्च 2024ला मौजे मढी येथे आमचा वैदू समाजाचा मेळावा आहे. नियोजन केलेलं आहे. बाप्पू शिंदे, आमचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष नारायण शिंदे, अक्कर साहेब, श्यामलिंग शिंदे यांनी सगळ्यांनी आणि वैदू समाजातल्या लोकांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि आमचा आरक्षणाचा पहिला मुद्दा आहे की आम्हाला आदिवासीमध्ये टाकावं. आंध्र आणि कर्नाटक इतर राज्यामध्ये आम्ही आमचं आम्हाला आम्ही आदिवासीमध्ये आहे. महाराष्ट्र सरकारमध्ये फक्त आम्ही VJNTमध्ये आहे. आमचा मुद्दा अजून एक आहे की आम्हाला गायरान जमीन मिळावा. दुसऱ्या गोष्ट म्हणजे आम्हाला दारिद्र्य कार्ड मिळावा. तिसऱ्या गोष्ट म्हणजे आम्हाला कसण्यासाठी 2 एकर 3 एकर जमीन मिळावा आणि 5 म्हशी मिळावं आणि आमच्या मुलींना शिक्षणासाठी मोफत शिक्षण.
मढी या ठिकाणी 31 मार्च 2024ला ठीक 11 वाजता वैदू समाजाचा भव्य मेळावा घेणार आहोत. त्या मेळाव्याला आदरणीय राम शिंदे, संग्रामभैया जगताप आणि आमदार निलेश लंके, अरुण जाधव, ॲडव्होकेट अरुण जाधव, शिवाजीराव ढवळे आणि गुलाबराव वाघमोडे, मल्लू शिंदे उपस्थित राहणार आहेत आणि समाजाच्या न्याय हक्कासाठी संपूर्ण समाज त्या ठिकाणी येणार आहे. या मेळाव्याचं उद्दिष्ट म्हणजे समाज संघटित होणे आणि समाज सरकारला आपल्या समाजाची ताकद दाखवणे आणि संघटनेची दिशा ठरवणे आणि समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक या आढावा घेणे हे उद्दिष्ट ठेवून आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत आणि येणार आहोत 31 तारखेला. तरी समाजाला मी जाहीरपणे सांगू शकतो, त्या ठिकाणी हजारोच्या संख्येने तुम्ही मेळाव्याला हजर व्हावं अशी मी कळकळीची समाजाला विनंती करतो.
माझं नाव संजय धनगर आहे आणि मी एक वैदू समाजाचा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या चळवळीत काम करतो. आमच्या समाजाची अशी भूमिका आहे की सर्व जे सुशिक्षित मुलं आहेत ते ह्या मेळाव्यानिमित्त सर्वांनी एकत्र यावे आणि जे जे काही आजपर्यंत सुशिक्षित मुलं आहेत त्यांनी असं त्यांच्यासमोर आपल्या समाजासमोर काहीतरी आदर्श ठेवावा की जेणेकरून इतर मुलांनी आणि समाजाने त्यांचा आदर्श घेऊन आपला समाज कसा सुशिक्षित होईल आणि आपला समाज कशी सुधारणा होईल ह्या दृष्टिकोनाने प्रयत्न आम्ही करू राहिलो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून हा सामाजिक मेळावा मोठ्या प्रमाणात आम्ही आयोजित केलेला आहे. आणि आमची विनंती अशी राहील की ऑल महाराष्ट्रातून नव्हे, ऑल भारतातून जेवढाही आपला समाज आहे मढी या ठिकाणी मेळाव्यानिमित्त 31 तारखेला सर्वांनी जमावं आणि हा एक विचार, हा एक शिक्षणाचा प्रवाह, हा एक सामाजिक प्रवाह घेऊन आपल्या समाजाला पुढे नेण्याचं काम करावे हीच अपेक्षा मी व्यक्त करतो.
मी संजय लोखंडे, लोणी प्रवरा. आपण वैदू समाज महामेळावा राज्यस्तरीय अहमदनगर मढी येथे होणाऱ्या संयोजन समितीच्या वतीने अहमदनगर, श्रीरामपूर, राहुरी, संगमनेर, लोणी व अशोकनगर व तमाम नगर जिल्ह्यातील आयोजन कमिटी गावाच्या वतीने 31 मार्च रोजी होणाऱ्या मढी येथे महामेळाव्याला सर्वजण उपस्थित राहावे ही विनंती करतो.